देशांना ज्यांच्या मनात असे इरादे आहेत त्यांना तो गेलेला आहे.
अगदी सर. सीमेवरील धडक सज्जतेबरोबरच देशांतर्गत विविध पातळीवर तयारी सुरू आहे, जसं की आरोग्य आहे, वित्त आहे, पायाभूत सुविधा आहे, अन्नधान्य आहे, इंधन उपलब्धता आणि प्रादेशिक सेना आदी. याचं महत्त्व नेमकं आता कसं विशद करता येईल आपल्याला?
निश्चितच आपण पाकिस्तानच्या कारवाईचंच उदाहरण घ्या, म्हणजे त्यांचे विमानतळावरच्या विमानतळावर खड्डे पाडणं किंवा त्यांचे फ्युएल टँक्स उद्ध्वस्त केले तरी विमानं त्यांची उडू शकत नाही, म्हणजे त्यांची विमानं नष्ट करायची गरज नाही.
हम्म.
त्यामुळे युद्ध लढायला तुम्हाला अन्न सुरक्षा आणि जलसुरक्षा पाहिजे, कारण सैन्य शेवटी पोटावर लढतं. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला पायाभूत सुविधा, तुमचं वीज असतील, रस्ते, रेल्वे असतील, कारण युद्ध काळात मोठ्या प्रमाणावर वाहतूक आवश्यक आहे. आणि गेल्या दहा वर्षात भारताने जे वाहतुकीच्या सगळ्या सोयी निर्माण केल्या, हायवे बांधले, एअरपोर्ट बांधले, रेल्वे बांधले, त्याचा युद्धासारख्या देशाला महत्व हे होऊ शकतं.
हो.
आणि तिसरी गोष्ट महत्वाची ती म्हणजे आर्थिक स्थैर्य, कारण जेव्हा युद्ध होतं तेव्हा लगेच शेअर बाजार कोसळायला लागतो, लगेच परदेशी गुंतवणूकदार आपला पैसा काढायला लागतात.
हम्म. हम्म.
या गेल्या आठवड्याभरात तुम्ही बघा, थोडीशी शेअर बाजारात घसरण झाली असली तरी शेअर बाजार स्थिर आहे.
हम्म.
भारतीय गुंतवणूकदारांचा, अगदी विदेशी गुंतवणूकदारांचा देशावरचा विश्वास कायम आहे आणि त्याच्यामुळे एक हे एका आत्मविश्वास असलेल्या देशाचं किंवा व्यवस्थेचं लक्षण आहे, त्याची आपण गेल्या दहा वर्षात बांधणी केलेली.
अगदी अगदी सर. आता हा विषय आलाच आहे, त्यामुळे मी ओघाने विचारते की आंतरराष्ट्रीय नाणेनिधीकडून आता पाकिस्तानला अतिरिक्त कर्ज मंजूर करण्यात आलंय, मात्र या कर्जाला भारतानं तीव्र विरोध केला होता. तर I am एफच्या या निर्णयाविषयी काय म्हणता येईल, म्हणजे काय सांगाल तुम्ही?